रजिस्ट्रार ऑफ न्यूजपेपर फॉर इंडियाच्या आर एन आय कार्यालयानं देशभरातील नव्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर नोंदणीकृत स्थानिक वृत्तपत्रे आणि नियतकालिकांना निष्क्रिय यादीत टाकले असून या निर्णयानं संपूर्ण माध्यम जगतात खळबळ उडाली आहे. ही कारवाई त्या वृत्तपत्रांवर करण्यात आलेली आहे ज्यांनी गेल्या पाच वर्षात वार्षिक विवरणपत्र ऑनलाईन स्वरूपात सादर केलेलं नाही. या निर्णयामुळे लघु, ग्रामीण व स्थानिक पातळीवर कार्यरत असलेल्या माध्यम संस्थांना मोठा फटका बसलाय. अनेक संपादक, पत्रकार, मुद्रक आणि प्रकाशक संकटात सापडले असून त्यांचं भविष्य धोक्यात आलं आहे. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेनं या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत त्यामागे स्थानिक पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा हेतू असल्याचा आरोप केला आहे. या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ मीडिया या देशव्यापी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून आपला निषेध नोंदवलाय. पत्रात त्यांनी म्हटलंय की हा निर्णय म्हणजे स्थानिक पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनातील त्रुटी, भ्रष्टाचार आणि जनतेच्या समस्या मांडणाऱ्या छोट्या माध्यम संस्थांवर अप्रत्यक्ष बंदी घालण्यात आलेली आहे. संदीप काळे यांनी स्पष्ट केलेलं आहे की अनेक वृत्तपत्रांनी अर्ज केले असूनही Press Registrar General of India कार्यालयाकडून त्यांना तांत्रिक कारणावरून सातत्यानं नकार दिला जातोय. हा प्रकार थेट माध्यम स्वातंत्र्यावर गदा आणणारा असून ही कारवाई तात्काळ मागे घेण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. व्हॉइस ऑफ मीडियानं या संदर्भात देशभरात व्यापक आंदोलन छेडण्याची तयारी सुरू केलेली आहे. अनेक राज्यातील पत्रकार संघटना आणि संपादक या आंदोलनात सहभागी होण्याच्या तयारीत असून जर लवकरच आरएनआयनं आपली भूमिका बदलली नाही तर दिल्लीतील केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयासमोर शांततापूर्ण आंदोलन, निदर्शने किंवा धरणे आयोजित केली जाऊ शकतात, असा इशारा संघटनेनं दिलाय. संदीप काळे म्हणाले की स्थानिक व लघु वृत्तपत्रे बंद झाली तर लोकशाहीतील चौथा स्तंभ कमकुवत होईल. गाव पातळीवर, तालुक्यात लोकांचे, जिल्ह्यात प्रश्न कोण मांडणार? म्हणूनच अशा प्रकारची थेट बंदी हे गंभीर संकट आहे. विशाल संविधानच्या संपादक सुरेश सोनावणे यांच्या रोजी दैनिक विशाल संविधान वृत्तपत्रामध्ये दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली ही बातमी आहे.